नमस्कार मी पंजाब डख. आज आहे सत्तावीस मे दोन हजार पंचवीस. मी जात आहे मुंबई दादरला जात आहे आणि या ठिकाणून आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखी सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस तारखेपर्यंत राज्यात भाग बदलत जोराचा पाऊस पडणार आहे मुसळधार पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्यासाठी आनंदाची बातमी की तुमचे शेतीचे कामं करण्यासाठी एक जून पासून ते सहा जून पर्यंत राज्यात सूर्यदर्शन घडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा सहा तारखेपर्यंत सहा जून पर्यंत शेतीचे काम आटपून घ्या. कारण की राज्यामध्ये राज्यामध्ये एक जून पासून तर सहा जून पर्यंत हवामान कोरडा राहणार आहे आणि त्यामध्ये सूर्यदर्शन करणार आहे. तुम्ही शेतीचे कामे करा कारण की राज्यामध्ये सात जून नंतर परत थोडा थोडा पाऊस वाढण्यास सुरुवात होणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तीस मे पर्यंत राज्यात दररोज भाग बदलत बदलत मुसळधार कुठं अतिमुसळधार कुठं रिमझिम पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की पाऊस खूप झाला जमिनीमध्ये ओल भरपूर आहे पण पेरणीसाठी आपल्या शेतात दुरुस्त नसल्यामुळं सर्व शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी की म्हणजे तुमच्यासाठी वरुण राजा पाच ते सहा दिवस म्हणजे एक जून पासून तर सहा जून पर्यंत रजेवर जाणार आहे. म्हणजे तुम्हाला शेती कामं करण्यासाठी वेळ देणार आहे. तुम्ही त्या सहा जून पर्यंत शेतीचे कामे करून घ्या. कारण की राज्यात सात जून नंतर दररोज पाऊस वाढण्यास सुरुवात होणार आहे. म्हणजे सात जून नंतर सातला थोडा वाढणार आहे आठला परत वाढत जाणार आहे नऊला परत वाढत जाणार आहे. म्हणजे असा पाऊस वाढत वाढत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला परत सांगतो की हा पाऊस तीस मे पर्यंत दररोज पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा या भागात पडणारच आहे. पण जास्त पाऊस मुंबईला मात्र आणखीन दोन दिवस म्हणजे सत्तावीस पर म्हणजे सत्तावीस आणि अठ्ठावीस दोन दिवस मुंबईला इगतपुरीकडे खूप पाऊस पडणार आहे पुण्याकडे खूप पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र एक जून पासून ते सहा जून पर्यंत सूर्यदर्शन घडणार आहे शेतकऱ्याला कामं करण्यासाठी वेळ देणार आहे म्हणून शेतकऱ्यांनी सहा जून पर्यंत तुम्ही तुमचे कामं करून घ्या. सात तारखेपासून राज्यात परत पावसाला थोडी थोडी वाढण्यास सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. जमिनीमध्ये ओल भरपूर आहे म्हणून तुम्ही तुमचा पेरणीचा निर्णय स्वतः घ्यावा. अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक उद्या मेसेज येणार आहे. मी जात आहे म्हणजे मुंबईला जात आहे दादरला एका ठिकाणी मुलाखत असल्यामुळे तिथं दादर जात आहे. त्या ठिकाणी जाता जाता आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला ह्या इगतपुरी जवळून ही अंदाज दिलेला आहे. धन्यवाद.